श्री गणेशाय नमः. मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भगवद्गीतेचा 7वा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 6व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की सर्व योग्यांमध्ये जो श्रद्धावान योगी माझ्या ठिकाणी अंतरात्म्याला समजून मला अखंड भजतो तो योगी मला सर्व योग्यामध्ये श्रेष्ठ आहे. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, अनन्य भावाने मन माझ्या ठिकाणी आसक्त करून तसेच अनन्य भावाने माझा आश्रय घेऊन योगयुक्त होऊन तू ज्या योगे संपूर्ण विभूती, शक्ती, ऐश्वर्यादी गुणांनी युक्त सर्वांचा आत्मा असणाऱ्या मला निसंशयपणे जाणशील ते ऐक. मी तुला विज्ञानासह आत्मज्ञान सांगेन, जे जाणले असता ह्या जगात पुन्हा दुसरे काहीही जाणावयाचे शिल्लक राहत नाही. पार्थ, हजारो मनुष्यामध्ये एखादा माझ्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो आणि प्रयत्न करणाऱ्या मनुष्यामध्ये एखादाच मत्परायण होऊन मला खऱ्या स्वरूपाने जाणतो. पृथ्वी, आप, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार अशी ही 8 प्रकारचे भेद असणारी माझी अष्टधा प्रकृती अपरा म्हणजे अचेतन प्रकृती आहे. आणि हे पार्थ, हिच्याहून दुसरी जिच्या योगे सर्व जग धारण केले जाते ती माझी जीवरूप पराप्रकृती म्हणजे सचेतन प्रकृती समज. पार्थ, तू असे समज की सर्व भूतमात्रात या दोन प्रकृतीपासून उत्पन्न झाले आहे आणि मी सर्व जगाचे उत्पत्ती व प्रलय आहे, अर्थात सर्व जगाचे मूळ कारण मी आहे. हे पार्थ, माझ्याहून निराळे दुसरे कोणतेही परम कारण नाही. हे संपूर्ण जग दोऱ्यात जसे मणी ओवावे तसे माझ्यात ओवलेले आहे. मी पाण्यातील रस आहे, सूर्यचंद्रातील प्रकाश मी आहे, सर्व वेदातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द आणि पुरुषातील पुरुषत्व मी आहे. मी पृथ्वीतील पवित्र गंध आणि अग्नीतील तेज आहे, तसेच सर्व भूतांचे जीवन आहे आणि तपस्व्यातील तप मी आहे. हे पार्थ, संपूर्ण भूताचे जीवसृष्टीचे कारण मला समज. मी बुद्धिमानाची बुद्धी आणि तेजस्व्याचे तेज आहे. मी बलवानाचे आसक्तिरहित व कामनारहित सामर्थ्य आहे आणि सर्व प्राण्यातील धर्माला अनुकूल आणि शास्त्राला अनुकूल असा काम आहे. जे सत्वगुणापासून, रजोगुणापासून आणि तमोगुणापासून उत्पन्न होणारे भाव व पदार्थ मी आहे, ते सर्व माझ्यापासून उत्पन्न होणारे आहेत. परंतु वास्तविक पाहता त्यांच्यात मी आहे आणि माझ्यात ते नाही असे तू समज. गुणाचे कार्य असणाऱ्या सात्विक, राजस आणि तामस या तिन्ही प्रकारच्या पदार्थांनी हे सारे जग, प्राणी समुदाय मोहित झालेले आहेत. त्यामुळे मी तिन्ही गुणाच्या पलीकडे असणाऱ्या अविनाशी अशा मला जो ओळखत नाही, कारण ही अलौकिक अतिअद्भुत जी गुणात्मक माझी माया पार होण्यास फार कठीण आहे. परंतु जे केवळ मलाच निरंतर भजतात ते या मायेला ओलांडून जातात, म्हणजे संसार समुद्र तरून जातात. पार्थ, मायेने ज्याचे ज्ञान हिरावून घेतले आहे असे आसुरी स्वभावाचे, मनुष्यात नीच असणारे, दुष्ट कर्म करणारे मूर्ख लोक मला भजत नाही. हे भरतवंशीयामध्ये श्रेष्ठ अर्जुना, उत्तम कर्म करणारे अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त मला भजतात. अर्थार्थी म्हणजे सांसारिक पदार्थासाठी भजणारा, आर्त म्हणजे संकट निवारणासाठी भजणारा आणि जिज्ञासू म्हणजे माझे खरं रूप जाणण्याच्या इच्छेने भजणारा. पार्थ, हे सर्वच भक्त उदार आहेत, परंतु ज्ञानी भक्त तर साक्षात माझे स्वरूपच आहे असे माझे मत आहे. कारण तो माझ्या ठिकाणी मन बुद्धी असणारा अतिउत्तम गतिस्वरूप अशा माझ्यामध्येच चांगल्या प्रकारे स्थिर असतो. नेहमी माझ्या ठिकाणी ऐक्या भावाने स्थिर असलेला, अनन्य प्रेम भक्ती असलेला ज्ञानी भक्त अतिउत्तम होय. कारण मला तत्वतः जाणणाऱ्या ज्ञानी माणसाला मी अत्यंत प्रिय आहे आणि तोही मला अत्यंत प्रिय आहे. पार्थ, पुष्कळ जन्माच्या शेवटच्या जन्मात आत्मज्ञान झालेला पुरुष सर्व काही एक भगवंतच नटला आहे असे समजून मला भजतो, तो महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. पार्थ, ज्या ज्या भोगाच्या इच्छेने ज्याचे ज्ञान हिरावून घेतले आहेत असे लोक आपापल्या स्वभावाने प्रेरित होऊन निरनिराळे नियम पाळून इतर देवतांची पूजा करतात. सकाम भक्त ज्या ज्या देवता स्वरूपाचे पूजन करतात त्या त्या भक्ताची त्याच देवतेवरील श्रद्धा मी दृढ करतो. जो त्या श्रद्धेने युक्त होऊन त्या देवताचे पूजन करतो आणि त्या देवताकडून मीच ठरविलेले ते इच्छित भोग निश्चितपणे मिळवतो, पण त्या मंदबुद्धी लोकांचे ते फळ नाशिवंत असते.
तसेच देवताची पूजा करणारे देवतांना प्राप्त होतात आणि माझे भक्त मला कसेही भजोत अंती मलाच येऊन मिळतात. पार्थ, मूर्ख लोक माझ्या सर्वश्रेष्ठ अविनाशी अशा परमभावाला न जाणता इंद्रियाच्या पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंद घन परमात्मे स्वरूप मनुष्याप्रमाणे जन्म घेऊन प्रगट झालेला मानतात. अर्जुना, मी आपल्या योगमायेने लपलेला सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही, म्हणून हे अज्ञानी लोक जन्म नसलेल्या अविनाशी मला परमेश्वराला जाणत नाही. अर्थात मी जन्म घेणारा व मरणारा आहे असे समजतात. हे पार्थ, पूर्वी होऊन गेलेल्या, वर्तमान काळातील आणि पुढे होणाऱ्या भविष्यकाळातील सर्व प्राण्यांना मी जाणतो, पण श्रद्धा भक्ती नसलेला कोणीही मला जाणत नाही. हे पार्थ, या सृष्टीत इच्छा आणि द्वेष यामुळे उत्पन्न झालेल्या सुखदुःखरूप द्वंद्वाच्या मोहाने सर्व प्राणी अत्यंत अज्ञानाला प्राप्त होतात. परंतु निष्काम भावाने श्रेष्ठ कर्माचे आचरण करणाऱ्या ज्या पुरुषाचे पाप नष्ट झाले आहे, तो रागद्वेषाने उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वरूप मोहापासून मुक्त असलेले दृढ निश्चयी भक्त मला सर्व प्रकारे भजतात. पार्थ, जे मला शरण येऊन वार्धक्य व मरण यापासून सुखदुःखाचा प्रयत्न करतात ते पुरुष ते ब्रह्म पूर्ण अध्यात्म आणि संपूर्ण कर्म जाणतात. पार्थ, जो पुरुष आदिभूत, आदिदैव व आदियज्ञ यासह सर्वांच्या आत्मरूप अशा मला अंतःकाळी जाणतात ते युक्त चित्ताचे पुरुष मला जाणतात, म्हणजे मला येऊन मिळतात. अशा रीतीने सातवा अध्याय समाप्त झाला. जय श्रीकृष्ण.